धुळे शहर भाजप महायुतीचे उमेदवार अनुप अग्रवाल यांना धुळे शहरातून वाढता पाठिंबा मिळत असून दिवसेंदिवस अग्रवाल यांनी प्रचारात आघाडी घेतली आहे. विरोधकांना चारी मुंड्या ते चीत करतायत. शहरातील सामाजिक कार्यकर्ते व माजी नगरसेवक कैलास चौधरी यांचे बंधू किशोर चौधरी यांनी अनुप अग्रवाल यांना पाठिंबा जाहीर करत भाजपमध्ये प्रवेश केला. यावेळी चौधरी यांनी हिंदुत्वाच्या मुद्द्यावर व अनुप अग्रवाल यांना निवडून आणण्यासाठी भाजपात प्रवेश केला असल्याचं स्पष्ट केलं. यावेळी उमेदवार अनुप अग्रवाल यांनी देखील किशोर चौधरी यांचे आभार व्यक्त करत भविष्यात किशोर चौधरी यांना भाजपमध्ये योग्य तो सन्मान दिला जाईल असं आश्वासन दिलंय.
आताच डॉक्टर सुशील महाजन यांनी भाजपमध्ये प्रवेश केला होता. त्यांना आजच भारतीय जनता पार्टीने प्रदेश मंत्री म्हणून त्यांची नियुक्ती केली. मी आज तुम्हाला सर्वांना शब्द देतो का भविष्यात भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून किशोर भाऊंचं योग्य ते सन्मान केलं जाईल, योग्य त्या जागेवर त्यांना विराजमान केलं जाईल. हे तुम्हाला मी आज या ठिकाणी सर्वांच्या साक्षीने शब्द देतो आणि त्यांचं भारतीय जनता पार्टी परिवारात हार्दिक हार्दिक स्वागत करतो. जय श्रीराम.
किशोर चौधरी यांच्यासोबत शेकडो कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. धुळे विधानसभा भाजप महायुतीचे उमेदवार अनुप अग्रवाल यांना निवडून आणण्यासाठी शहरातील सर्वच हिंदुत्ववादी संघटना आणि धुळेकर नागरिकांनी वज्रमूठ बांधल्याचं यामुळे दिसून आलंय. यामुळे धुळे शहर मतदारसंघामध्ये यंदा परिवर्तन होऊन अग्रवाल विजयी झाले तर नवल नको, अशा प्रतिक्रिया आता जनसामान्यांमधून उमटत आहेत. Bureau report, Maza Maharashtra news, धुळे.